Nashik मधून एक बातमी समोर येते. भरधाव कारने तरुणाला जोरदार धडक दिली आहे. Nashik च्या इंदिरा नगर परिसरामधली ही घटना आहे. चालक फरार झालेला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. पोलिसांकडून फरार कार चालकाचा शोध सुरू आहे. तर एका भरधाव कारने तरुणाला धडक दिली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. Nashik च्या इंदिरा नगर परिसरामधली ही घटना आहे. धडक दिल्यानंतर हा कार चालक फरार झालेला आहे, त्याचा शोध सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, खरं तर खूप महत्त्वाची धक्कादायक बातमी आहे ही. भरधाव कारने तरुणाला धडक दिली आहे. या कार चालकाला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे का आणि त्या तरुणाची स्थिती कशी आहे?
खरं तर अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. काल Nashik च्या इंदिरानगर परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. एक दाम्पत्य रस्त्यावरून जात असताना मागून आलेल्या भरधाव कारने खरं तर या व्यक्तीला धडक दिली आणि या संपूर्ण घटनेमध्ये ही व्यक्ती जी आहे ते गंभीर जखमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यांच्यावरती एका खाजगी रुग्णालयामध्ये सुद्धा उपचार आता चालू आहेत.
जी
या सगळ्या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक चौकशी इंदिरानगर पोलीस करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जी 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 मात्र जो कार चालक फरार झालाय त्याच्या संदर्भात काही माहिती मिळते?
अद्याप त्या व्यक्तीला पकडण्यात आलेलं नाहीये. नेमकं त्या व्यक्तीची ओळख पटलेली नाही. रात्री उशिरा या संदर्भात इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या व्यक्तीला शोधण्याचं काम हे पोलीस आता करत आहेत.
जी अगदीच. धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.